भिवंडी तालुक्यातील वेहेळे गावच्या उपसरपंचपदी गोरख मगन थळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या बिनविरोध निवडीनंतर एकच जल्लोष करण्यात आला. गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने नवनिर्वाचित उपसरपंच गोरख मगन थळे यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विश्वाजीत थळे हे देखील त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. त्यांनी देखील त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. त्यासोबतच गावातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांना त्यांच्या या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
नाही बोलता येणार, ते वि विकास कधी संपत नाही. जसा म्हणजे होत राहतो तशा गरजा वाढत जातात. आता समजा ग्रामपंचायत शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. आतापर्यंत सगळ्यांना संधी मिळाली, त्यांनी त्यांच्या पद्धतीने जे जे काही करायचं केलं. आता उरले जे काही आठ दहा महिने आहेत, समजा आठ दहा महिन्यामध्ये सगळ्या लोकांच्यामध्ये जाऊन लोकांशी संपर्क होत नाही असं मला जाणवतं. ते लोकांच्यावर गेले पाहिजेत. लोक लोकांच्यावर गेल्याशिवाय आपल्याला समस्या समजत नाही. आणि म्हणून जी लोकं वर्षानुवर्ष आपल्यासोबत आहेत त्यांच्या जर समस्या किंवा त्यांच्या मनातला मनाचा कोंडमारा होत असेल तो कोंडमारा आपण बाहेर काढला पाहिजे आणि त्यांच्याशी बोलला पाहिजे. प्रश्न अनेक आहेत, समस्या अनेक आहेत, एकाच दिवसात सुटणार नाहीत. आता अगोदरची पाच वर्षे गेली, नंतरची पाच वर्षे गेली, ही म्हणजे जवळजवळ दहा वर्ष हा निर्विवाद बहुमत इथे मिळालेला होता. परंतु निर्विवाद बहुमताच्या हिशोबाने जेवढी म्हणजे हे व्हायला पाहिजे होती तर तेवढी झालेली दिसत नाही. उरलेले जे काही आठ दहा महिन्यात आहे, उरलेली जी कामं आहेत की जी कामं ती ग्रामपंचायत बसताना आपण सुरू केल्या आहेत, ती आता ही ग्रामपंचायत संपेपर्यंत पुरी झाली तर लोकांना एक दिलासा मिळेल. बस. म्हणजे हे होईल याची काही गॅरंटी नाही. कारण काय माहिती आहे का, प्रत्येक वेळा सरकार बदललं की ती भूमिका बदलते, बरोबर. दोन वेळा असं झालं, काही ग्रामपंचायत थेट झाल्या, काही नंतर सदस्यांकडून झाल्या. तसं आता समजा अजून ह्या ग्रामपंचायतीने साधारण दहा महिन्यापर्यंत यांची मुदत आहे, काय होऊ शकते सांगता येत नाही. आणि जर झालं समजा, जर डायरेक्ट झाली समजा, तर ज्याला सरपंच व्हायचं आहे त्यांनी त्याचा चेहरा लोकांच्या समोर नेला पाहिजे. आणि नुसता चेहरा नेऊन फायदा नाही, तर लोकांना त्या चेहऱ्याबद्दलची आपुलकी असायला पाहिजे.
आणि शुभेच्छा देखील.
ये साईडला आहे ना. अरे हो, थोडा टाइम लागला. समोर मित्रांसारखं जवळ राहा.
काही काही होते.
इकडे इकडे.
आता लगेच व्हॉट्सअपला भेटेल तुला.
ओके, इकडे समोर. हा ये, तुझीच कमी होती, ये.